नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 5258 क्विंटल. किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 4750 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे 303 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे 900 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1350 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ. आवक आहे 43 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आहे 14 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये.